Shivsena UBT महिला आघाडी चिखली तालुका अध्यक्षपदी सौ. अनिता येवले यांची बिनविरोध निवड. प्रतिनिधी गजानन पराड. नमस्कार, मी भाग्यश्री, महाराष्ट्र न्यूज 24 लाईव्हमध्ये आपले स्वागत करते. नुकत्याच विधानसभेच्या निवडणुका संपल्या. मंत्री, मुख्यमंत्री सर्वांचे पदभारसुद्धा संपन्न झाले. देशातील बजेटसुद्धा आलेत. आता स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आणि जिल्हा परिषदा यांची पूर्णपणे तयारी असताना समाजकारण आणि राजकारणात येवले परिवाराचा अनेक वर्षापासून असलेल्या योगदानाची दखल घेत शिवसेना उबाठा महिला आघाडी चिखली तालुका अध्यक्षपदी सौ. अनिता येवले यांची एकमताने निवड करण्यात आली. संपर्क प्रमुख प्राध्यापक नरेंद्र खेडेकर यांच्या उपस्थितीत नियुक्तीपत्र प्रदान करण्यात आले. तालुका चिखली शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या महिला आघाडी चिखली तालुका प्रमुखपदी अनिता गोविंद येवले यांची नियुक्ती करण्यात आली आहे. जिल्हा प्रमुख विजयाताई खडसान यांनी ही नियुक्ती केली. संपर्क प्रमुख प्राध्यापक नरेंद्र खेडेकर यांच्या प्रमुख उपस्थितीत 28 फेब्रुवारी 2025 रोजी रायगड निवासस्थानी त्यांना नियुक्तीपत्र देण्यात आले. अनिता येवले ह्या चिखली तालुक्यातील इसोली येथील रहिवासी आहेत. त्यांचे सासरे गजानन येवले माजी तंटामुक्ती अध्यक्ष आहेत, तर पती गोविंद येवले हे शिवसेना जिल्हा समन्वयक तथा वन बुलढाणा मिशनचे संस्थापक माननीय संदीपदादा शेळके यांचे कट्टर समर्थक असून त्यांच्यासोबत पक्षात सक्रिय आहेत. समाजकारण आणि राजकारणात येवले परिवार अनेक वर्षापासून आहे. त्यामुळे अनिता येवले यांच्या नियुक्तीने चिखली तालुक्यासाठी शिवसेना उबाठा पक्षासाठी फायदेशीर मानले जात आहे, अशी जनमानसामध्ये चर्चा दिसून येत आहे. येणाऱ्या काळात शिवसेना उबाठा महिला आघाडीच्या माध्यमातून चिखली तालुक्यातील महिलांच्या प्रश्नांना वाचा फोडण्याचे काम वरिष्ठांच्या मार्गदर्शनात करणार असल्याची भूमिका अनिता येवले यांनी यावेळी व्यक्त केली. यावेळी महिला जिल्हा प्रमुख विजयाताई खडसान, विश्वासराव खंडागडे, धोंडके काका, गोविंद येवले, दीपक सावंत, राणी सावंत आदी उपस्थित होते. Maharashtranews24live प्रतिनिधी गजानन पराड तसेच मी भाग्यश्री आपली रजा घेते. भेटूया पुढील बातमी सत्रात. नमस्कार.